अकोला से बड़ी खबर सामने आई है। पूर्व उप मुख्यमंत्री अजित पवार के विमान हादसे को लेकर राष्ट्रवादी कांग्रेस के विधायक AmolMitkari ने गंभीर सवाल खड़े किए हैं और सरकार व संबंधित एजेंसियों से इस पूरे मामले पर स्पष्ट जवाब देने की मांग की है। पूर्व उप मुख्यमंत्री अजित पवार के विमान हादसे के बाद राजनीतिक हलकों में हलचल तेज हो गई है। इस पूरे मामले को लेकर राष्ट्रवादी कांग्रेस के विधायक AmolMitkari ने कई अहम सवाल उठाए हैं। उन्होंने कहा कि हादसे की वास्तविक वजह क्या थी, विमान की तकनीकी स्थिति कैसी थी और उड़ान से पहले सुरक्षा मानकों का पालन हुआ या नहीं। इन सभी बिंदुओं पर सरकार को स्थिति स्पष्ट करनी चाहिए। मिटकरी ने यह भी सवाल किया कि क्या हादसे से पहले विमान की नियमित जांच की गई थी और क्या संबंधित विभागों ने अपनी जिम्मेदारी सही तरीके से निभाई। उन्होंने मांग की कि इस मामले की निष्पक्ष और पारदर्शी जांच होनी चाहिए ताकि सच्चाई जनता के सामने आ सके। विधायक AmolMitkari ने कहा कि ऐसी घटनाएं केवल एक व्यक्ति से जुड़ी नहीं होती, बल्कि सार्वजनिक सुरक्षा से संबंधित होती हैं। इसीलिए सरकार और जांच एजेंसियों को जल्द से जल्द रिपोर्ट सार्वजनिक करनी चाहिए। अब सभी की नजरें प्रशासन की अगली कार्रवाई और जांच के निष्कर्षों पर टिकी हुई है।
अजितदादांना जाऊन आज पाच दिवस झालेत आणि अख्खा महाराष्ट्र, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा परिवार आणि सर्व पक्षीय नेते अजूनही त्या धक्क्यामध्ये आहेत. आणि अजितदादांच्या मृत्यूच्या संदर्भामधल्या अनेक चर्चा ह्या महाराष्ट्राच्या सर्वसामान्य ग्रामीण भागापासून शहरापर्यंत आहेत. काल मी तशा काही चर्चा राजभवनच्या शपथविधीच्या पूर्वी ऐकल्या, देवगिरीवर असताना नंतर मला लोकांनी विचारलं आणि एक गोष्ट काही लोकांच्या सांगण्यावरून लक्षात आली की दादांची बॉडी ओळखण्यासारखी नसताना कागदपत्राला साधा जाळ लागला नाही किंवा कागदपत्र कसे जळाले नाहीत. त्याच्यामुळे प्रश्न असे आहेत की विमानाचं टेक ऑफ किती वाजता होतं, विमानात पहिलं टी व्हीवर बातम्या चालल्या, सहा लोकं बसली होती. मी आता माहिती घेऊन पाहतोय तर त्याच्यामध्ये पाच लोकांची नावं दिसत आहेत, एक कॅप्टन, दुसरे को कॅप्टन आणि त्याच्यानंतर ते माली नावाची मुलगी, स्वतः दादा आणि विदीप जाधव त्यांचे बॉडीगार्ड, असे पाच दिसतात. पण पूर्वी मग सहाची बातमी चालली. त्याच्यानंतर फ्युएल त्याच्यामध्ये असताना विमानाला घिरट्या घेण्याच्या संध्या होत्या, शंभरही घिरट्या विमानाने घेतल्या असत्या आणि सेफ लँडिंग करता प्रयत्न केला असता तरी दादांचा जीव वाच वाचला असता. मिड डे कॉल जो दिला गेला तो याच्याकरता दिला गेला की मला धावपट्टी दिसत नाही आहे. त्यावेळेस पुण्यावरून सांगितलं गेलं की तुम्ही पुण्याला लँड करा. मग त्या पायलटने ते लँड का केलं नाही, दोन्ही पायलट कसे बदलले गेले, काही पायलट ट्रॅफिकमध्ये अडले होते. सकाळी माझ्या माहितीप्रमाणे मी दादांसोबत दोन चार विमानाचा प्रवास सकाळी डोमेस्टिक एअरपोर्टवरून केला आहे, गेट नंबर आठमधून. त्या दिवशी त्याच गेटमधून दादा चालले होते आणि त्यावेळेससुद्धा ट्रॅफिक नसते त्या काळामध्ये आणि ट्रॅफिकच्या अडाचं कारण दाखवून अचानक ज्या पायलटची हिस्ट्रीच दारूची आहे, ज्याला सस्पेंड केलं आहे, जे विमान नादुरुस्त आहे, अशा प्रकारे दादांनी प्रवास करावा आणि मग शेवटी बॉडी छिन्न विच्छिन्न परिस्थितीत माळरानावर सापडावी, कागद जळलेले नसावेत, आणि याबद्दलची साशंकता एक कार्यकर्ता म्हणून माझ्या मनात आहे, म्हणून काही प्रश्न मी उपस्थित केलेत. आता सी I D चौकशी संदर्भात स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी तसे निर्देश दिलेत, तशी चौकशी सुरू पण आहे, पण उच्चस्तरीय पण चौकशी याची झाली पाहिजे. स्वतः केंद्राने यात लक्ष घातलं पाहिजे की हे काय आहे, हा घात आहे की घातपात घडून आणला आहे की अपघात आहे.